मंडळी नमस्कार, आपण चोपडी गटात आहोत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं ग्राउंड रिपोर्ट करतोय. वेगवेगळे प्रश्न आहेत मंडळी, वेगवेगळे असे मुद्दे आहेत की ते मुद्दे लोकांपुढे येणं गरजेचं आहे. निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. हे कुटुंब मंडळी, असं कुटुंब आपल्यासोबत आहे. मध्यंतरी बोरगावमध्ये राज्यस्तरीय श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत झाली होती. त्या शर्यतीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते, शिवाय आपले शहाजी बापू माजी आमदार हे सुद्धा त्या ठिकाणी होते. एक दुर्दैवी घटना अशी घडली होती त्या बैलगाडा शर्यतीत. या करांडे गावातले एक शेतकरी बैलगाडा शर्यतीचे प्रेमी होते आणि ते बघायला गेले होते आणि अचानक दुर्घटना घडली. एक बैलगाडी त्यांच्या अंगावर आली, ते त्याच्यामध्ये जखमी झाले आणि त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यांच्या घरासमोर आपण उभा आहोत. त्या शेतकऱ्याचे मुलगा आणि त्यांची सून आता आपल्यासोबत आहेत. त्यांचे संवाद साधूया, नेमकी घटना घडली कशी आणि त्याच्या पुढं नंतर मग त्यांना मदत वगैरे झाली का, ह्या गोष्टी आपण जाणून घेऊया. दादा, नाव काय तुमचं?
संजय अंबाजी चव्हाण.
संजय अंबाजी चव्हाण. बरं बरं बरं. मला वाटतं किती दिवस झाले ही गोष्ट होऊन सगळी?
एक 2-2.5 महिने झाले.
2-2.5 महिने झाले. बरं, वडील म्हणजे असं जायचे का ह्याला बैलगाडा शर्यत वगैरे बघायला?
जायचं कधी.
त्यांना नाद होता. बरं, कुठं कुठं जाय, लांब जायचं का जवळ जायचं?
नाही, जवळच येतं आसपास.
आसपास. पण ती मोठी शर्यत होती त्यामुळे गेले होते ते.
त्यामुळे हां, त्यामुळे बघा.
त्यांचं वय किती होतं?
एक 60 होती.
मग त्यांचं नाव काय म्हणलं?
अंबाजी शेखू चव्हाण.
अंबाजी शेखू चव्हाण. बरं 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 बरं. आता काय झालं तर नेमकं, म्हणजे तुम्ही तुम्ही होता का तिथं?
मी नव्हतो तिथं. मी तर हां, ती चहा पेत उभा राहिली ती.
बरं, पण आता तिथल्या लोकांनी सांगितलं असेल नेमकं, तर जरा सांगा काय काय झालं तर. बरं
मग त्यांना गाडी ही आलेली माहीत नव्हती. मग अचानक गाडी येऊन जी धडकली तिथं वडील आमचं कोसळलं.
बरं. हां. बरं
कोसळलं, ती जखमी झालं.
बरं
मग गाडीत घालूस तर करूस तर मृत्यू झाला त्यांचा.
बरं, कुठं लागलो काय लागलं?
मेन डोक्याला लागलो.
डोक्याला. मग गाडी बैलगाडा सहित मोठी फास्ट आली एकदम, त्यांना जोरात लागलं.
हां, फास्ट आली ती, जोरात लागलं.
मग तुम्हाला परत कधी कळलं मग इकडं बाबा असं झालं?
ती लगे म्हणजे मिरजला आणूस तर कळाला आम्हाला.
कळालं, इकडं फोन आला होता होय.
फोन आला.
बरं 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 बरं. वडिलांचं आता कसं, म्हणजे शेतकरी होते का, जनावर वगैरे आहेत का घरी?
शेत जनावर ही आहे जनावर.
बरं, काय म्हशी आहेत होय?
रेडा आहे, म्हस आहे.
रेडा म्हस रानबीन काय आहे का शेती?
रान काय नाही.
तुम्ही आपलं गुरं पाळून आपलं
हे करांडेवाडी इथे एकच घर आहे आमचं, चव्हाण.
तुमचे एक चव्हाणाचं. बरं बरं बरं. मग वडिलांचं वय किती होतं म्हणला?
60 होतं.
मग आता तुम्ही आता तसं मोठं झाला तुम्ही, पण वडिलांचं एवढं वाईट झालं, कारण वृद्धापकाळाने निधन होणं म्हणजे वयानं हे वेगळं, पण अशा अपघातात दुर्दैवी निधन झालं.
वेगळं
बरं, पुढं काय ते मदत वगैरे मिळाली का?
मदत मिळाली.
बरं, कोणी प्रयत्न केले तर?
बाबू करांडे, परत इथले गाव आले ह्यांनी मुक्तापा करांडे, ह्यांनी शहाजीबापूपाशी मला नेलं.
बरं, इथले गावचे. बरं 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 बरं
मग शहाजीबापूला म्हणजे ह्यांनी सांगितलं ना, असं अशी गरीब परिस्थिती आहे, मग ह्यांना काहीतरी म्हणजे पैसे मिळवून देऊया आपण.
बरं बरं. अच्छा, बरं. हां हां हां.
बापू म्हणले देऊया मिळवून.
बरं. हां.
मग चंद्रहार पाटलांनी त्यांनी सहकार्य करून इकडं तिकडं करून 5 लाख रुपये मिळवून दिले.
बरोबर, 5 लाख रुपये चंद्रहार पाटलांच्या थ्रू तिथं मिळाले तुम्हाला इथं.
हम्म, हम्म.
बरं, त्यांच्या हस्ते म्हणजे आलते का चंद्रहार पाटील स्वतः आलते वाटतं ना ऑफिसला बापूंच्या?
आलती. आलती आलती आलती.
बरं, त्यावेळी झालं. बरं, अच्छा, खूप वाईट घटना घडली हो.
हम्म.
कारण कसं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ताई तुम्हाला काय वाटतंय, कारण घरातला करता माणूस जाणं आणि एवढं
हम्म.
होय, जे होया नाही पाहिजे होतं तेच झालं नाही.
सगळं.
त्यांनी एक आमच्यात मोठं माणूस म्हणजे तेच होते, दुसरं कोण आम्हाला नाहीच.
बरं, तेच आधार होता तुम्हाला.
हा, ते त्यामुळे त्यांनी गेल्यामुळे आता आम्हाला मागं कोण कोण नाही झालं ना.
बरं बरं, हां, बरं बरं बरं, हां, बरं बरं,
हा, मग आता ह्यांनी पण ही रेडा आहे त्यांच्या माघारी चालवते तर.
चालवते. बरं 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 बरं.
हम्म.
तुम्ही मुलं किती त्यांना वडिलांना?
एकटाच.
तुम्ही एकुलते एक होता.
एकटाच.
बरं, वडिलांचा स्वभाव कसा होता?
शांत स्वभाव होता.
बरं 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 बरं.
हम्म.
कारण आता हल्ली काय होतं की असं काय कुठं घटना हे झालं तर लोक, राजकीय लोक वाऱ्यावर सोडून देतात, पण शहाजी बापूंनी तुम्हाला मदत केली आहे.
हम्म. मदत केली.
बापूंबद्दल काय भावना सांगता येतील तुम्हाला? काम कसं आहे बापूचं?
बापूचे एक नंबर काम आहे, काही सुद्धा अडचण नाही.
बरं, तुम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आहे का?
हं.
शिवसेना पहिल्यापासूनच.
हम्म. कट्टर.
बरं बरं बरं. आता निवडणुकीचं काय, कसं बघताय निवडणुकीकडं?
निवडणुकीचं हे बापूच.
बापू फायनल. बरं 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 बरं.
फायनल बापू. हम्म.
आता इथं काय कोण उमेदवार आहे काय माहीत आहे का? इथं चोपडी गटात माहीत नाही.
काय चोपडी आली बापूच. हम्म.
बरं, बापू दिल ते उमेदवार फायनल.
फायनल.
बरं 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 बरं. आता इथं जे सगळं आता राजकीय सगळ्या घडामोडी घडते, शेतकरी कामगार पक्ष, दीपक आबा यांची युती झालेली आहे, तुमची आता शिवसेनेची आणि भाजपची पण युती झालेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता तुमचं सोडून बाकीच्यांचं कसं आहे वातावरण इथं?
आम्हाला बाकीच्यांचं काय माहीत नाही, पण बापूजी हवा आहे.
बापूची हवा आहे, बापू करेल ते फायनल.
हवा फायनल.
बरं बरं बरं.
हम्म.
आता ह्याच्यातनं तुम्हाला म्हणजे महिना दीड महिन्यात तुम्ही सावरला का व्यवस्थित? कारण मदत मिळाल्यामुळं तुम्हाला हातभार लागला असेल.
हे होय, हातभार लागला.
बर
गरीब, फार गरीब परिस्थिती आमची.
बर.
हम्म. त्यातनं बापून.
राहायला कुठे इथं महाग आहे का?
हा, हे घर आहे.
बरं, एवढ्यावर भागतंय का तुमचं मग?
शे असंच घे शे म्हणजे रोजगार आम्ही करतोय ना. हम्म, हम्म.
रोजगारावर जात आहे. बरं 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 बरं.
तकडं म्हणजे शेतीच.
शेती कर.
आम्हाला इथे एक गुंठाच जमीन आहे वैयक्तिक, ते बी इथं नारायण गौंड म्हणून यांनी दिलेले.
बर बर. दिलेली आहे. बरं बरं.
हम्म.
मग इथंच करून खाताय आपलं तुम्ही.
हां,
अच्छा अच्छा, बरं बरं.
आमचं एकच घर आहे वाडीत. मग हा आम्ही तेवढं मग ही जनावर ही कामाला जाऊन करून आमचं आम्ही खातो.
वाढीत. बरं बरं. पण नेते गावाल्यांनी साथ दिली.
गाववाले आम्हाला साथ देते.
आता नेत्याने एवढा आधार दिला तुम्हाला, शहाजी बापूने आधार दिला, काय वाटतंय तुम्हाला?
हा, आम्हाला भारी वाटते, छान वाटते.
पण कसं
मदत केली त्याने आम्हाला, कोणी नसताना आमच्या इथं.
हम्म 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 हम्म.
जी बोलली ती केली त्यांनी.
पण तुम्हाला शब्द दिला होता, तुम्हाला मदत करतो म्हणून.
शब्द दिला होता मदत करतो म्हणून.
बर.
म्हणजे आमच्या गाव स्वरूपी जे बाबू करांडे, मुक्तापा करांडे यांनी म्हणली तुम्हाला थोडंफार होईना, फुल नाही फुलाची पाकळी तरी मिळवून देतो.
हां हां.
मग ती बापूंनी दिली.
बर, दिली व्यवस्थितपणे आपलं.
हम्म, हम्म.
बापू काय बोलले तुम्हाला मदत दिल्यावर?
काय नाही असं काय बोलले ना.
बरं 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 आणि बापूचं काम कसं वाटतं?
हं.
कारण बापूचं राज्य लेवल तिथं भाषणही जोरात केलं होतं त्या सभेत, टीव्हीला बघितलं पण असेल तुम्ही.
होय होय, हेच काम जोरात आहे बापूचं.
सगळीकडे फिरत होते बापूचं भाषण, काम जोरात.
सगळे काम इथं शेकापची कामं परास बापून कामं इथं भरपूर केली. देवळाचं गटारी लाईन अशी किरकोळ देणे घेणे म्हणजे किरकोळ कामं भरपूर, विकास कामं भरपूर केली.
बर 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 विकास कामं केली आहेत. बर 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 तर मंडळी, करांडेवाडीतलं हे कुटुंब आहे, हातावरचं पोट आहे त्यांचं आणि त्यांचे वडील बैलगाडा शर्यतीत गेल्यानंतर दुर्दैवी घटना घडली, बैलगाडी आणि बैलाने धडक दिल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला.
हम्म.
परंतु ह्या इतक्या मोठ्या दुःखाच्या डोंगरातून सावरण्यासाठी माजी आमदार शहाजी बापूंनी त्यांना आर्थिक मदत मिळवून दिली. चंद्रहार पाटील जे की मोठे मल्ल आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांना ती मदत मिळवून दिलेली आहे. त्यामुळं हे कुटुंब जे आहे ते बापूंच्या संदर्भात त्यांचे आभार मानताना दिसत आहेत. आपण इथं थांबूया, धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.